इकडे काय शिवचं चाललंय खायचं?
वडापाव.
पाणी आणलं का जेवाय बसल्यात
हा,
वडापाव.
एकानं तरी.
वडापाव. वडापाव का पाव वडा? होय रे, वडापाव का पाव वडा खातोय?
एक एक एक.
तीन वय.
हा.
जरा असं चाललंय इथं शिवचं. वडापाव नाही, पाव वडा खातोय.
हा.
इकडे बसले आजी. बोल की आजी काहीतरी.
काय आता दादाला चारायची म्हणला खातो आता आणि मग बसली बघत तो कसा जेवतोय मग. त्याला आवडतं हाताने खायला. आता मोठा झालाय हाय ना? छोटा आहे का मोठा आहे?
वडा.
मग हाताने जेवतोय आता. पाणी नाही घेतलं अजून, पाणी आणायचंय. पाणी घेतलं का दादा?
पाण्याचं नाही व्हायचं.
त्याच्या आवडीचा आहे वडापाव, त्याच्यामुळे तो खातोय.
खातोय वैशू. कसं लागते सांग की मग.
कसं लागतंय दाखव की बोट करून.
छान आहे.
तसं काय तोंडाने सांग.
व्यवस्थित मम्मी.
छान आहे.
आज घेतलेले पाव वडापाव बनवायसाठी आणि मी आले रानात घेतलं पाव आणि आजीला म्हणलीच नाही घरात बटाटे संपलेत म्हणून. मग आमचा झाला वडापावचा सगळा पचका.
मग काय,
मग दीदीनं मोबाईलला बघितलं
मी बघितलेलं आधीच, मग म्हणलं तसं कर.
आणि मग तसं केलं. काय केलं, पाव बेसन पिठात भरून सोडले, पण हे पाव आहेत मोठाले, दारावर आलत ना माणूस घेऊन, हे पाव आहेत मोठाले. मग ह्यांना दोघांनाच केलं मिठाचं, म्हणलं आम्हाला नको बाई, पोरांना आवडतं काही खात्यात, आपल्याला खाऊ.
तू पप्पा मला बी जेवणार.
हा, आपल्याला आवडतं बी असलं काय बी खायला, म्हणून आम्ही नाही बाई खाल्लं.
ए पप्पा, मला जेव का पप्पा आला?
आम्ही आपलं काही तर चांगलं मस्त गावरान पिठलं केलंय, आज फोडणीचा भात
हा, पप्पा आल्यावर बी जेवाय.
ए पप्पा, मला जेव का पप्पा आल्यावर?
केलाय, बाजरीची भाकरी केली.
पप्पा उशिरा येणार आहेत.
हा, पप्पा उशिरा येणार आहे,
दोघीच्या तोंडात एकच.
त्याला पप्पा बरं जेवायचंय आणि पप्पा उशिरा येणार आहेत शिवराजला.
आता नको आहे मला, तुम्ही खा बाबा. चव तर बघा.
काय त्याला चव बघायची, माझी आवडत नाही गोष्टी त्या खायच्या. वडा बटाटे असते ना, वडा करायचा होता आणि पाव होते, पण खेडेगावात पाव भेटलं तर वडं भेटत नाहीत, वडं घेतलं तर पाव भेटत नाही, अशी परिस्थिती असते.
का एवढं नाही चांगलं लागतंय.
त्यामुळे सगळं जुळून यायला लय वेळ खातं. आणि अचानक आल्याला तो माणूस आलेला दिसला आणि पाव पण पाहिलं तर चांगलं फ्रेश होतं, गरम होतं पाव, म्हणून घेतलं. पाव घेतलं पण त्याला वडाच नाही तर पाव कशाचा. आज झाला सगळा पचका. आणि सगळ्यांना म्हणतात आम्हाला पैसे आले बाई, लाडक्या बहिणीचे पैसे आले, मला तर काय आलंच नाही, तर कशामुळे आलं नाहीत काय माहीत. पण मेसेज पण आलता मला की झाले म्हणून.
इकडं असं झालं थोडं.
काय झाला मॅच?
एवढं मोठं पाव होतं त्यामुळे एवढं नाही छान हे दिसत आहे का नाही? या छोट.
त्या मला घ्यायचं होतं ब्रेड पॅटेस करायला, पण ती ब्रेडला काय झालं, हेच नव्हतं, ब्रेडच नव्हतं त्या माणसापाशी आणलेलं, त्यानं दारावरती आलतं ना.
आता काय खात्याला दोघं जण राहिलेलं पाव, मग भाजी पाव खाणार आम्ही, पिठलं पाव. अजून नवीन रेसिपी आमची आहे बरं का, पिठलं पाव. आता हे पाव तरी टाकून द्यायचं, एवढं पैसे देऊन घेतल्यात.
भारी लागतंय अगं. खाते मी एक खाल्लंय.
आणि दुकानात गेल्यावर 11-15 रुपयाला अख्खी लादी भेटती 12 पावाची, नाही तर 10च पावाची लादी 25 रुपयाला दिली.
आयुष्य 25 रुपयाला.
मग काय, आणि ती पाव घेतल्या उलट मला लय टेन्शन आलं, घेऊन पण काय उपयोग नाही झाला त्या पावाचा.
त्या दाराला
आणि आज शिवराजची मोठी मम्मी गेली आज भीमाशंकरला.
पप्पा गेला गाडीवर.
गेली होय.
हा, शिवराजची मोठी मम्मी गेली.
भीमाशंकर कुठे?
हा, मला नाही बाई माहित, आम्ही गेलोच नाही कधी.
भीमाशंकर कुठे?
भीमाशंकरला गेल्यात आज देवाला. ते पुण्यात नगरपालिका नगरसेवक नेत्यात ना
कुठं भेटला?
जोर वर्ष नाही त्यात.
इलेक्शन आल्यावर, त्यामुळं नेत्यात फिरवायला. मग त्यांना त्या नगरपालिकेतर्फेच नेलंय. शिवराजची मोठी दिदी पण गेली, छोटी दिदी आहे ना रे,
हा, दोन दीदी पण गेला तुय.
सानू दिदी गेली, पायल दिदी नाही गेली. आज शिवची मम्मी गेली फिरायला, मोठी मम्मी देवबाप्पाला. शिवला म्हणत होते तू येतो का, म्हणला मी नाही येत, त्याला नाही आवडत. म्हणतो देवाला म्हणजे तिथं काय करायचं, ते पहिले विचारतो तिथं काय करायचं.
ह्यांना सगळं फुकट आहे.
हा, त्यांच्यात ते दरवर्षीच म्हणजे देवाला नेतात. आपल्या इथं नाही काहीच, खेडेगावात नसतं काहीच.
भीमाशंकर.
आज झालाय सगळा पचका. आले वाटते शिवचे पप्पा.
आणि
तेव्हा शिव कसं पळत बघायचं. आले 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 आले.
नाही.
शिवचा लय जीव पप्पाच्यात
नाही.
नाही वे. मग तू काय एवढा काय काय पळवत बघाय गेलता?
शाळेत पण सगळी म्हणतात लई पप्पाचा छंद आहे.
आली आता रक्षाबंधन. आता शिवला राखी आणायची होती चांदीची, पण शिवचे पप्पा गेले आज कामाला, राहिली हाय ना रे शिव. शिवला चांदीची राखी घ्यायची का नाही घ्यायची?
कोण घेणार आहे दादा चांदीची राखी?
बहिणीकडं नसते ना चांदीची राखी.
आ
आता.
अक्का घेणार आहे रे.
त्याचा लय अक्काच्या जीव आहे मोठ्या बहिणीच्यात.
मग काय?
या मैत्रिणींना जेवायला आम्ही जेवण करतो आता का.
अक्का घेणार आहे का?
बाजरीची भाकरी, पिठलं, फोडणीचा भात मस्तपैकी केलाय असा. म्हणजे जेवण करायला आता स्वयंपाक झालेल्या जाग्यावर जेवायचं. का असा भात केलाय आणि मगच बाहेर पडायचं.
हम्म.
म्हणजे इथला राडा डायरेक्ट घेऊनच, कारण दिवसभर फिरून फिरून गायन मागं पण कंटाळा येतो.
मात्र पोट भरले ह्याच्यावर.
मग करायचं कधी खायचं, मग ती भांडी घासायची, मग लय कंटाळा येतो. मग त्यामुळं आपलं बसल्या जाग्यावर खाऊन घ्यायचं आणि मग बघायचं बाकीचं काय असेल ते.
तसंच असतं.
मला दादा ताटातच दे.
तुम्हाला काय खायचंय? फोडणीचा भात खायचा का पिठलं भाकरी खायची?
मला फक्त थोडा भात, थोडाच भात दे. जेवायची पण अपेक्षा नाही.
आजीला आली कणकणी, 2 दिवस रानात जरा खुरपान केली आजीनं, दुपारची होती.
आजी कशी म्हणते.
आजीला आली कणकणी. त्यांना कणकण दुखणं आलं तर जेवायची अपेक्षा नसती. माझं कसं असतं, असा मस्त आपला भात केलाय रेशनिंगच्या तांदळाचा आहे मैत्रिणींनो, पण आपण गरीब माणसं आहेत, साधी माणसं आहेत. असा आपला फोडणीचा भात.
मला आहे श्रावणी. आता जेवलं की डायरेक्ट उद्या संध्याकाळचं जेवायचं.
मग काय, हां, कसं चाललंय?
त्यांच्या आवडीचं असल्यावर छान चालतं. त्यांना पाव आवडत्यात, वडा आवडतो, पावाचा पदार्थ आवडत्यात, ते खुश हाय ना हो. खायची तर इच्छा नाही, त्यामुळं नुसता भात खाल्लेलाच परवडत असं मन म्हणतंय. मग काय माहित आता काय काय होईल ते खरं. आत्या डबा आणावं येताना पिठलं काढून ठेवाय.
आत्या. आत्या.
मग काय म्हणायचं?
आत्या.
सासूबाई बाई.
आत्या.
सासूबाई म्हणायचं का? तुमच्या फेशा पिढीला म्हणा.
आत्या.
सासूबाई हो.
आत्या.
सासूबाई.
आत्या.
आता आमच्या पिढीला आत्याबाई.
आत्या, आत्या आणि आत्या. आत्या.
आताच बोलावते की डबा घेऊन नाही थांबावते बाई.
काय करतो दादा?
आजची रेसिपी आपली साधी सरळ सोपी. खेडेगावात काय बाजार आणल्याशिवाय भाजीपाला भेटत नाही, त्यामुळं जसं असेल तसं. तुम्हाला पिठलं चपाती देऊ का?
नाही, मला थोडंच पिठलं द्या.
शिवचं पप्पा आता आल्याशिवाय जेवायला नाही, जेवायला होतो होईल उशीर.
ताई, तुझी बाटली पाण्याची
शिवच्या पप्पांना आज उशीर होईल यायला.
होय का?
मम्मी, पप्पा मला जेऊ का?
नाही माहित, मी नाही घेतली.
कुठे आहे पण?
बाहेर असेल. ही आहे माझ्या पाण्याची बॉटल. तर असं चाललंय आमचं खायचं. माझं पोट भरलं, माझं जेवायचंच ना बाबा.
ही मोठी बाटली आणली पाण्याची.
भात खा ना, मसाले भात थोडा.
थोडीच ही दे मला, पिठलं दे थोडस.
तर चला.
नाही जेवायचं.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट करा.
Bye bye कर.
बाय बाय कर दादा.
Bye bye.
Bye bye.
आमचा वडापाव कसा वाटला कमी करून नक्की सांगा.
अयो.
कसं काय
Bye bye.
Bye bye.